नमस्कार मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुध यांचा वेगाचा बादशाह सर्जा. मित्रांनो, सर्जाचा पैरा कोणासोबत आहे हेच मी या व्हिडिओमार्फत 100% आणि खात्रीशीर सांगणार आहे. तर मित्रांनो, थोड्या वेळातच खटावच्या मैदानाला सुरुवात होत आहे. डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त व लक्ष्मी यात्रेनिमित्त भव्य दिव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान थोड्या वेळातच चालू होत आहे. लाईव्ह प्रक्षेपण असणार आहे P3 लाईव्हवर आणि या मैदानाचं पर्व असणार आहे 21वे पर्व. आणि मित्रांनो, हे मैदान पेडगाव पॅटर्ननुसार असणार आहे, त्यामुळे फास्ट गट होणार आहेत. या मैदानाचे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे प्रथम क्रमांकाला 1 लाख, द्वितीय 71, तृतीय 51, चतुर्थ 31 असे मित्रांनो मोठी बक्षीस आहेत. बऱ्याच दिवसानंतर हे ओपनचं मैदान असल्यामुळे इथे सर्व टॉपचे नंदी येणार आहेत, त्यात आपला हिंद केसरी सर्जा देखील येणार आहे. चला तर डायरेक्ट मुद्द्यावरच वळतो. आपल्या हिंद केसरी सर्जाचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, हिंद केसरी सर्जाचा पैरा आहे बुलढाणा एक्सप्रेस बब्यासोबत. बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि सर्जा ही जोडी आज खटाव मैदानात 100% पळताना दिसणार आहे. बुलढाणा एक्सप्रेस बब्या मागील 2-3 महिन्यानंतर गेल्या 2 महिन्यात चांगल्या स्पीडने पळत आहे. त्यामुळे बब्या आणि सर्जाची ही जोडी आजच्या खटाव मैदानात नक्कीच चांगल्या स्पीडला पळणार आहे आणि गुलालाची देखील मानकरी होणार आहेत. मित्रांनो, आज बब्या आणि सर्जा ही जोडी बऱ्याच कालावधीनंतर एकत्र पळताना दिसणार आहे. नक्कीच या गाडीला गॅस लागणार आहे. धन्यवाद मित्रांनो.